होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेमधर्म, अवघे विठोबाचे नाम, हिची माझी उपासना, लागन संताच्या चरणा, तुका म्हणे देवा, करीन ती भोळी सेवा. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक ऐश्वर आहे, वैभव आहे. वारी म्हणजे पंढरीचीच. तिरुपती, काशी या तीर्थक्षेत्रांना भेट दिल्याने त्याला वारी म्हणत नाहीत. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षाचा प्राचीन इतिहास व वैभवशाली परंपरा आहे. रामकृष्ण हरी हा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या आवाजात हो वारकरी आपलं देहभान विसरून आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या भेटीसाठी असंख्य किलोमीटर पायी चालत पंढरीला जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पंढरीच्या वारीला कधीपासून आणि कशी सुरुवात झाली. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. आयुष्यात एकदा तरी आपण वारी करावी असं प्रत्येकाला वाटतं, पण वारी नेमकी का करावी, कशी करावी, चला तर याविषयीच आपण जाणून घेऊया. प्रस्थान सोहळे पार पाडत ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघतात. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरतपणे सुरू आहे आणि ती पुढेही सुरू राहील. पण वारी म्हणजे काय, त्याचं महत्व काय आहे, उद्दिष्ट काय आहे, याविषयी क्वचितच लोकांना माहिती असते. हाच हरिमय इतिहास आणि वारीची दिव्य परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. महाराष्ट्रात अनेक प्रथा आहेत, पण ही पंढरीची वारी म्हणजे प्रथा नाही, तर आपल्या विठ्ठलाप्रती मनोभावे केलेली उपासना आहे, जी अखंड आणि अभंगपणे सुरू आहे. वारी म्हणजे काय, तर पंढरीची वारी अर्थात ती विठ्ठलाची. या विठ्ठलाची उपासक आहेत ते सगळे वारकरी. वारकरी आपल्या देवाची जी उपासना करतात, विठ्ठलाच्या भेटीला जातात, म्हणून ती वारी. आणि हे सर्व वारकरी लाखोच्या संख्येने वारी करतात, त्यामुळे वारीला व्यापक स्वरूप आलं आहे. वारी कधी सुरू झाली? ज्या दिवशी vitthal pandharpurात तेव्हापासून वारीची सुरुवात झाली. कारण की युगे 28 विटेवर उभा, म्हणजेच युगानुयुगे हे सुरू आहे, ज्याचा काळ निश्चित नाही. पण ऐतिहासिक संदर्भ पाहायला गेले तर 13व्या शतकापासून वारीचे संदर्भ आणि पुरावे मिळतात आणि त्यामध्ये ही वारी त्यापेक्षाही प्राचीन असल्याचे सांगितले गेले आहे. त्यामुळे हजारो वर्षाची ही परंपरा आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम अशा सकल संतांनी वारी केल्या, त्यामुळे ही परंपरा कित्येक वर्ष चालत आली आहे आणि ती अखंडितपणे चालू आहे. कारण की सामूहिक उपासना पद्धती आहे. या सामूहिक एकात्मतेच्या भावनेतून ही वारी सुरू झालेली आहे. ज्यात एकी आहे, त्यात भाईचारा आहे, त्यात आनंद आहे, भक्ती आहे, प्रेम आहे आणि सगळ्यात विशेष म्हणजे पांडुरंगाला भेटण्याची आस आहे. सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्या दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरीकडे निघतात. तेथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदे श्री हरी vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath Maharaj की जय हा जयघोष संपूर्ण pandharpurमध्ये घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी vitthal आणि रुक्मिणीच्या मूर्तीची श्री राधा राणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. आपण अगोदर बघितलं की पंढरीची वारी ही खूप पूर्वी काळापासून चालत आलेली आहे. एक परंपरा आहे ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्ती गीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. इसवी सन 1685 मध्ये तुकारामाचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे त्यांनी ठरवले. संत तुकारामाच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी आले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. परंतु त्यानंतर अनेक गोष्टीमध्ये बदल झाला आणि काही कारणास्तव लोकांनी जुळ्या पालखीची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वराची पालखी आणि देहूकडून तुकारामाची पालखी अशा वेगवेगळ्या पालखीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आज चांगल्या प्रकारे चालवत आहे आणि सध्या दरवर्षी सुमारे 43 पालख्या pandharpurला येतात. मध्ये संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची पालखी, संत एकनाथ महाराज यांची पालखी आणि संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालख्या देखील आषाढीसाठी pandharpurमध्ये जातात. वर्षातली सर्वात मोठी यात्रा असते ती म्हणजे आषाढीची यात्रा. pandharpurमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे vitthal भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी pandharpurात वारकरी मोठ्या संख्येने जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. असं म्हटले जाते की या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते. तसेच या दिवसापासून चातुर्मासाची देखील काळ हा सुरू होतो. शक्य तेवढा वेळ सर्व भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी घालवतात. आषाढी एकादशीच्या काळात मंदिर दिवसाचे 24 तास सर्व भाविकांसाठी खुले असते. अशी ही आपली वारीची परंपरा महाराष्ट्राच्या इतिहासातील अजून एक मानाचा तुरा आणि विठ्ठलाला भेटण्याची आस. म्हणूनच मन सारखं म्हणते, पाऊली चालती पंढरीची वाट.